पहाटे साडेचार ते पावणे पाचचा वेळ राहिला असेल आणि एक व्यक्ती गावामधून जंगलाच्या दिशेने शौचालयासाठी जात होता आणि तो जंगलाच्या जंगलाच्या दिशेने जात होता आणि जेव्हा तो शौचालयासाठी जात होता तेव्हा तेव्हा साहजिकच अंधार होता. त्यामुळे तो असं चालत असताना त्याला कशाला तर तो अडखळतो, त्याची त्याची कशाला तरी ठेच लागते आणि तो जाऊन एका खड्ड्यात पडतो. आणि खड्ड्यात पडल्यानंतर त्याला असं जाणवतं की असं तो असं स्पर्श करून जाणवतं की त्याला की इथे काहीतरी कोणतरी व्यक्ती आहे आणि इथं काहीतरी आहे असं त्याला जाणवतं. आणि त्यानंतर तो त्याच्यापाशी काड्यापेटी असते, तिची काड्यापेटी पेटवून तो असा उजेड करून बघतो आणि असा उजेड करून बघतो तर त्याला समोर एक स्त्रीचा मृतदेह दिसतो आणि तो मृतदेह पूर्ण नग्न अवस्थेत असतो. त्याच्या शरीरावरती एक देखील कपडा नसतो आणि त्या मृतदेहाच्या तोंडामध्ये कपडा कोंबलेला असतो आणि त्याचे हातपाय देखील बांधलेले असतात. तो मृ तशा अवस्थेतील मृतदेह बघून तो पूर्ण घायाळ होतो आणि ओरडू लागतो. आणि तो ओरडल्यानंतर तिथे आजूबाजूला त्याच्यासारखेच शौच कर शौचालयाला आलेले व्यक्ती जे होते ते तिथे जमा होतात आणि तिथे जमा होऊन ते देखील टॉर्च लावून उजेड करून बघतात तर तिथे हा मृतदेह पडलेला असतो. आणि जेव्हा ही लोकं सगळी त्या ठिकाणी जमतात तेव्हा त्यांना असं कसली तरी अशी चाहूल लागते, असं त्यांना असं जाणवतं की कोणतरी त्या त्या ठिकाणाहून पळून जात आहे. तेव्हा ते धाडस करतात आणि ते जे पळणारे लोकं असतात त्यांचा पाठलाग करतात आणि ते दोन दोन तरुण मुले असतात आणि त्यांना ते सगळे लोकं त्यांना पकडतात आणि त्यानंतर त्यांना विचारण्यात येतं की तुम्ही आम्हाला बघून पळून का जात होता. आणि त्यानंतर त्यांना सगळ्या लोकांना त्यांच्यावरती संशय येतो आणि ते लोकं त्यांना बेदम मारहाण करतात. मारहाण करताना गावा गावातील एक व्यक्ती एका वृद्ध माणसापाशी जातो आणि त्याला म्हणतो की आपल्या राजूला तिकडे बेदम मारहाण करतायत आणि तुम्ही लवकर गेला नाही तर त्याला ते लोकं मारून टाकतील. तो आजोबा त्या घटना घटनास्थळी जातो आणि तेथील जमाव सगळा तो बघून तो आश्चर्यचकित होतो आणि तो असा विचार करतो की ह्या लोकांना मी तर काय हँडल करू शकणार नाही आणि तो लगेच पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवतो की मी जंगलाच्या ठिकाणी जंगलाच्या ठिकाणी लवकर चला, माझ्या नातवावरती एक प्रसंग ओढवला आहे आणि ती लोकं त्याला खूप मारत आहेत. आणि ही घटना जेव्हा सगळ्या गावकऱ्यांना समजली तेव्हा सगळ्यांचा सगळे आश्चर्यचकित झाले की आणि सगळ्यांचा नात्यावरला आपल्या विश्वासच नात्यावरला विश्वासच उडून गेला की कोणी इतक्या खालच्या लेवलला जाऊ शकतं आणि कृत्य करू शकतं हे त्यांचा विश्वासच पटत नव्हता. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आता आपण या घटनेची सुरुवात कुठून झाली ते बघूया. देशमधील एक एक छोटंसं गाव असतं. त्या गावामध्ये तो व्यक्ती आणि वृद्ध व्यक्तीचा मुलगा आणि त्याचा नातू अशी तिघा जणांचं कुटुंब राहत असतं. आणि त्यांच्या कुटुंबामध्ये एक एकोणीस वर्षाचा तो मुलगा मुलगा म्हणजे त्या व्यक्तीचा नातू राहत असतो आणि त्याची आई त्याची आई तो बारा वर्षाचा असतानाच वारलेली असते. त्यामुळे त्यामुळे त्याचे आजोबा आणि त्याचे त्याचे वडील त्याची सगळी काळजी घेत असतात आणि त्याला कुठल्याही गोष्टीची कमी पडू देत नसतात. आणि जेवण बनवताना देखील कधी त्याचे आजोबा जेवण बनवायचे, कधी त्याचे वडील जेवण बनवायचे. आणि त्यामुळे राजूचं स त्या राजूचं संगोपन एकदम व्यवस्थित होत होतं. तरी पण त्या त्या वृद्ध आजोबाला असं वाटलं की आपल्या मुलाचा परत एकदा विवाह म्हणजे विवाह करून द्यावा आणि आपल्या राजूला राजूसाठी आई पण येईल आणि ह्या घरामध्ये एक स्त्री पण येईल आणि त्यामुळे आमचं कुटुंब पूर्ण होईल. आणि त्यानंतर तो वृद्ध व्यक्ती आपल्या मुलाचं एका एका सुंदर मुलगीशी लग्न लावून देतो. आणि गावातील लोक देखील गावातील लोक देखील त्या लग्नानंतर आश्चर्यचकित होतात, कारण ती मुलगी जिचं नाव पुष्पा होतं ती इतकी सुंदर होती, कोणाला पण बघून असं वाटेल की ह्या एवढ्या वयाच्या माणसाला इतकी सुंदर पत्नी कशी काय मिळाली. आणि ती ती जी पुष्पा होती ती राजूपेक्षा फक्त दोन दोन ते तीन वर्षांनीच मोठी होती. तर राजू होता एकोणीस वर्षाचा आणि ती असेल तेवीस किंवा चोवीस वर्षाची. पुष्पाचं आणि राजूच्या वडिलांचं लग्न झालं, सगळं सुरळीत चा त्यांचं सगळं सुरळीत चालू होतं. आणि हा राजू जो होता तो आपल्या सावत्र आईला आई म्हणून हाक मारत होता. तिला तो नावानेच हाक मारत होता, पुष्पा मला जेवण दे, पुष्पा मला चहा दे असं. आणि हे एकदा त्यांचे वडील ऐकतात आणि ते राजूला म्हणतात की तू तुझ्या आईला नावाने का हाक मारतोयस, तू तिला पुष्पा का म्हणतोयस? तेव्हा राजू म्हणतो की मग काय म्हणू, तिची व तिचं वय तर बघा, ती माझ्यापेक्षा फक्त दोन तीन वर्षांनीच मोठी आहे, मग मी तिला पुष्पाच म्हणणार. ती पुष्पा इतकी सुंदर होती, जी राजूची सावत्र इतकी सा सुंदर होती की राजूच त्याच्यावरती तिच्यावरती लाईन मारत होता. तिला कधी कधी तिला तो नेहमी चोरून बघण्याचा प्रयत्न करायचा. तो तिला आंघोळ करताना बघायचा, जेवण करताना चोरून बघायचा. असं त्याला वेळ मिळेल तेव्हा तो तिला बघण्याचा प्रयत्न करत असायचा. आणि एके दिवशी तर त्याने तिच्या सौ सावत्र आईचा हातच धरला. पण ती सावत्राई मनाने खूप चांगली होती. ती तिच्या पतीशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करत नव्हती. तिने त्यावेळी राजूला देखील समजावले की तो या जे करतोयस ते चुकीचं आहे. आणि तिने लगेच त्या घटनेनंतर लगेच आजोबांना सांगितले की राजू असा माझ्यासोबत वर्तन करत आहे आणि तुम्ही त्याला समज द्या. त्यानंतर त्याचे आजोबा देखील त्याला समज देतात. आणि बऱ्याच दिवसापासून राजूची नजर त्याच्या सावत्राईवरती असतेच. तो तो संधीच्या शोधात असतो की कधी एकदा कधी एकदा ती संधी मिळेल आणि मला पुष्पासोबत वेळ घालवता येईल आणि तिच्या शरीराचा उपभोग घेता येईल, असे तो मनोमनात त्याची इच्छा जागृत होत असते आणि तो त्या संधीची वाट बघतच असतो. आणि एके दिवशी तो त्याच्या मित्रालाही सगळं सांगतो की मला माझी मला माझी सावत्राई खूप आवडते आणि मला तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे आहे. त्यावरती तो आणि त्याचा मित्र एक प्लॅन बनवतात. आणि एके दिवशी त्याचे वडील कामानिमित्त बाहेर गेलेले असतात आणि त्या दिवशीच ते प्लॅन बनवतात की तू जेव्हा आणि त्या राजूच्या घरच्यांना म्हणजे त्याच्या आजोबांना, त्याच्या सावत्र आईला आणि त्याच्या वडिलांना दूध प्यायची सवय होती. त्यामुळे ते तो काय करतो की दुधामध्ये गुंगीचं औषध मिक्स करतो आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर त्यांनी सगळ्यांनी दूध पिलं, आजोबांनी दूध पिलं, पुष्पाने दूध पिलं आणि त्यानंतर ते बेशुद्ध अवस्थेत पडले. त्यामुळे त्या राजूला तर रान मोकळे झाले. आणि त्यानंतर त्याचे आजोबा आजोबा पण त्याचे आजोबा पण गुंगीमध्ये होते आणि ते झोपी गेले. आणि मग राजू मग काय राजूचा प्लॅन सक्सेसफुल झाला. मग तो उड्या मारत त्याच्या मित्राकडे गेला आणि त्याला सांगू लागला की आपण जो प्लॅन बनवला होता त्यात मी आता यशस्वी झालो आहे. आणि मग तो राजूचा मित्र त्याला सांगतो, तू हे कृत्य घरामध्ये करू नको, यामुळे तू अडचणीत येऊ शकतोस, तू तिला जंगलामध्ये घेऊन ये. आणि तसं ठरल्याप्रमाणे तो तिला आपल्या खांद्यावरती घेऊन जंगलामध्ये जातो. खांद्यावरून नेत असताना त्याला तिथे कोण बघत नाही, कारण तेव्हा ती रात्रीची वेळ असते आणि तेव्हा सगळ्या गेलेल्या असतात, त्यामुळे त्याला तिथे कोण बघत नाही. आणि तो त्याला ठरल्याप्रमाणे जंगलामध्ये घेऊन जातो आणि राजू आणि त्याचा मित्र आळीपाळीने तिच्यावरती दोघेही बलात्कार करत असतात आणि जोपर्यंत त्यांचं मन भरत नाही तोपर्यंत ते तिच्यावरती बलात्कार करतात करत असतात. आणि त्यांची तर शर्तच लागते की कोण जास्त उशीर कोण जास्त वेळा करता ते आपण बघूया, म्हणून त्यांची तर ह्याच्यामध्ये असे घाणेरड्या प्रकारची शर्तच लागलेली असते. आणि ते आळीपाळीने आळीपाळीने तिच्यावरती बलात्कार करणं त्यांचं सुरूच असतं. आणि असं करत असतानाच ती ओरडू नये म्हणून ते गोळा कोंबतात, त्याच्यामुळे जिचा तिचा आवाज बाहेर जाऊ नये. आणि असं करत असतानाच तिचा श्वास कधी बंद होतो हे त्यांना देखील समजत नाही. श्वास कधी बंद होतो हे त्यांना देखील समजत नाही. मग आता तिचा श्वास बंद झाल्यानंतर हे दोघंजण घाबरतात आणि राजू म्हणतो, आता ही तर मेली आहे, आता आपण काय करायचं, घरच्यांना जर समजलं तर आपण असं कृत्य केले तर ते आपल्याला जिवंत सोडणार नाहीत, तर आता आपण करायचं काय. त्यानंतर ते विचार करतात, घरामध्ये परत जातात आणि कुदळ आणि फावडा घेऊन येतात आणि एक खड्डा खो खड्डा खणतात आणि त्या खड्ड्यामध्ये तो मृतदेह टाकतात. आणि त्यानंतरच जेव्हा तो व्यक्ती शौचालयाला आला असतो तेव्हा तो खड्ड्यात पडतो आणि त्याला तो सगळा प्रकार समजतो आणि तो सगळा प्रकार उघडकीस येतो. आणि राजू आणि त्याचा मित्र पोलिसांच्या ताब्यात असतात. आणि जेव्हा पोस्टमॉर्टम करतात तेव्हा असं समजतं की तेव्हा असं समजतं की त्या पुष्पाच्या प्रायव्हेट पार्टमध्ये वाईट रीतीने आघात केले होते आणि जास्त रक्त वाहिल्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. आणि तो राजू आणि त्याचा मित्र गावकऱ्यांना सापडतात, कारण ते पुष्पाचे कपडे असतात ते इक इकडे तिकडे पडलेले असतात, त्यामुळे ते त्या कपड्यांचा शोध घेत असतात आणि ते कपडे आपण शो घ्याय शोधायचे ते कपडे आपण शोधायचे आणि खड्ड्यात त्या मृतदेहासोबत पुरून टाकायचे असा त्यांचा विचार असतो. त्यामुळे ते कपडे शोधण्यासाठी इकडे तिकडे फिरत असतात आणि तेव्हाच तो गावकरी शौचालयासाठी येतो आणि त्यानंतर त्यांची चोरी पकडली जाते. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.